नमस्कार, कसे आहात सर्वजण? थंडी खूप वाढलेली आहे. या थंडीमुळे आपल्या शरीरात वात दोष खूप वाढलेला आहे, त्यामुळे आपले सांधे दुखू लागलेले आहेत, स्नायू दुखू लागलेले आहेत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पायांचे सूक्ष्म प्रकार पाहिलेत आणि ते तुम्हाला आवडले देखील. तुमच्या खूप साऱ्या कमेंट्स मला मिळाल्या, त्यासाठी तुमच्या सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. तर आज आपण हातांचे सूक्ष्म व्यायाम पाहणार आहोत. आपल्या हातांची बोटे दुखू लागले लागतात, तसंच मनगट दुखू लागतं, कधी कधी हातांची कोपरे दुखू लागतात, तर हातांमध्ये ताकद नसल्यासारखं होतं. तर यासाठी आपण कुठले सूक्ष्म व्यायाम प्रकार करू शकतो ते आज मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर याप्रमाणे मांडी घालून अगदी सोप्या पद्धतीने बसायचं आहे आणि आपले हात समोर करायचे, हातांची बोटे पूर्ण ताकदीने प्रेस करायचे. आपण बॉल दाबतो त्याप्रमाणे पूर्ण आतमध्ये दाब द्यायचे बोटांना. असं तुम्ही दहा ते पंधरा वेळा करायचं आहे. बघा, बोटांची याप्रमाणे हालचाल केल्यामुळे बोटांची ताकद वाढत जाते. अगदी आपण एका बोटाने बादली उचलू शकतो पाण्याची, इतकी ताकद बोटांमध्ये येते. त्यामुळे तुम्ही हे दररोज करा. आता आपल्याला मनगटांसाठी मनगटे गोल फिरवायचेत या पद्धतीने, यामुळे आपल्या मनगटांची ताकद वाढली जाते. हे पहा, असं दहा ते पंधरा वेळा करा. आता विरुद्ध बाजूने या पद्धतीने गोलाकार दिशेत मनगटे फिरवायची आहेत. रिलॅक्स. आता आपला डावा हात किंवा उजवा हात या पद्धतीने तळवा उभा ठेवायचा आणि दुसऱ्या हाताने पूर्ण बोटांना मागच्या साईडने दाब द्यायचा. हात सरळ ठेवायचा, थोडंसं होल्ड करायचं, दहा सेकंद होल्ड करा आणि नंतर खालच्या बाजूने दाब द्या या पद्धतीने. दहा सेकंद होल्ड करायचा, रिलॅक्स. आता दुसऱ्या हाताने हे बघा, पूर्ण बोटे मागच्या साईडने प्रेस करा, थोडा वेळ थांबायचं आणि नंतर खालच्या बाजूने दाब द्यायचा. हात पूर्ण सरळ ठेवायचा. यामुळे पूर्ण हातांच्या सगळ्या स्नायूंना स्ट्रेच बसला जातो. रिलॅक्स. आता आपण पुढची एक्सरसाइज बघूया. आपले हात सरळ ठेवायचे आणि ही हालचाल करायची. आपल्या हातांची कोपऱ्यांमधून हालचाल झाली पाहिजे. एक, दोन, तीन, चार, पाच असं दहा वेळा करा आणि बाजूला देखील करायचे. हात खांद्यांच्या रेषेत, एक, दोन खांद्यांवर हात ठेवायचा, तीन, चार, पाच या पद्धतीने दहा वेळा करायचं आहे. आता पुढची एक्सरसाइज, आपले हात जमिनीवर या पद्धतीने खाली उलट्या दिशेने प्रेस करायचे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने उलट्या बाजूने पूर्ण दाब द्या आपल्या हातांना आणि दहा ते पंधरा सेकंद होल्ड करा आणि रिलॅक्स. आता पुढची एक्सरसाइज, आपला डावा किंवा उजवा हात असा खांद्याच्या रेषेत सरळ ठेवा आधी आणि नंतर उलट्या दिशेने आपल्या हाताचा तळवा आकाशाच्या दिशेने करायचा आहे आणि विरुद्ध दिशेने पाहायचं आहे. या पद्धतीने पूर्ण हात ताठ होल्ड करा दहा सेकंद, पुन्हा हात सरळ करत रिलॅक्स. आता दुसऱ्या हाताने करूया. हात सरळ आधी खांद्याच्या रेषेत न्यायचा, मागून पूर्ण उलटा फिरवायचा, हाताचा तळवा आकाशाच्या दिशेने करायचा, आपण विरुद्ध दिशेने पाहायचं, होल्ड करा दहा सेकंद, पुन्हा हात सरळ करत यायचं पूर्ववत. आता दुसरी एक्सरसाइज, हात आपले पूर्ण बाजूला खांद्याच्या रेषेत, तळवे हाताचे उभे ठेवा या पद्धतीने आणि गोलाकार दिशेत क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज या पद्धतीने गोल फिरवायचे दहा वेळा, पुन्हा विरुद्ध बाजूने दहा वेळा. खूप छान वाटत आहे, हाताच्या पूर्ण नसांना स्ट्रेच बसत आहे. दिवसभर तुमचे हात दुखणार नाहीत. रिलॅक्स, हातांची ताकद वाढली जाईल. आता पुढची एक्सरसाइज, आपण गरुडासन करतो त्या पद्धतीने हात एकमेकांमध्ये गुंफायचेत आणि या पद्धतीने होल्ड करा, थांबायचं, दहा सेकंद होल्ड करा आणि लॉक सोडत पुन्हा दुसऱ्या दिशेने करायचे. बघा मी कशी करते, एक हात दुसऱ्या हातामध्ये पूर्ण लॉक करायचे या पद्धतीने. हे पहा, खूप हातांना स्ट्रेच बसतो, आपल्या दंडांना स्ट्रेच बसतो, त्यामुळे दंडापासून ते मनगटापर्यंत पूर्ण आपला जो रक्तसंचार आहे चांगला राहतो. आणि लॉक सोडत यायचं पुन्हा पूर्ववत. पुढची एक्सरसाइज, या पद्धतीने आपली बोटे एकमेकांमध्ये गुंफायची आहेत आणि मूठ करायची आहे आणि मनगटातून हलवायचे या पद्धतीने.
हे असं तुम्हाला अर्धा मिनटं तरी करायचं आहे. बसल्या बसल्या तुम्ही करू शकता दिवसभरात कधीही. आपल्या मनगटांसाठी खूप चांगली एक्सरसाइज आहे. मनगटांची ताकद वाढली जाते. रिलॅक्स. पुढची एक्सरसाइज, बोटे एकमेकांमध्ये गुंफून घ्यायची आणि पूर्ण हात उलट्या दिशेने फिरवत श्वास भरत वरती जायचं. हातांना ताण द्या शोल्डरपासून. हातांचं ब्लड सर्क्युलेशन आहे ते पूर्ण खांद्यांपर्यंत खालच्या बाजूने होत जातं. थांबायचं, होल्ड करायचं दहा सेकंद, रिलॅक्स. हाताचं लॉक काढत बाजूने श्वास सोडत खाली. शेवटची पण खूप महत्त्वपूर्ण एक्सरसाइज पाहूया हातांची. आपल्या दोन्ही मुठी अशा लॉक करा, हे बघा, आणि एकमेकांवर ठेवा. हे लॉक सुटता कामा नये. अंगठे जुळलेले आपल्या हृदयाच्या ठिकाणी ठेवायचं आणि श्वास भरत पूर्ण पुढे आणायचं. लॉक सुटून देऊ नका. पूर्ण पुढे, पूर्ण पुढे प्रेस करा. श्वास सोडत मागे, श्वास घेत पुढे पूर्ण प्रेस करा. श्वास सोडत मागे. तुम्हाला जाणवू लागेल या भागावर पूर्ण ताण बसतो. ह्या सगळ्या नसा मोकळ्या होतात. पुन्हा एकदा श्वास घेत पुढे, बघा लॉक सुटून देऊ नका. श्वास सोडत मागे. या पद्धतीने तुम्हाला पाच ते सहा वेळा, दहा वेळा तुम्हाला करायचे आहेत. पुन्हा एकदा श्वास घेत समोर, श्वास सोडत मागे. आता इथूनच मागे जायचं, श्वास घेत पूर्ण मागे. एक, दोन, तीन, श्वास सोडत पुढे, चार, पाच. या पद्धतीने दहा वेळा करा. तर ह्या होत्या आपल्या हाताच्या सूक्ष्म व्यायाम प्रकार किंवा एक्सरसाइज, जे आपल्या हातांना स्ट्रेस दिल्यामुळे आपल्या हातांची ताकद हळूहळू वाढली जाते. तुम्ही बघू शकता बऱ्याच जणांची ही बोटे दुखू लागतात. बोटांमध्ये, सांध्यांमध्ये वात साठल्यामुळे खूप वेदना होत असतात. कधीकधी हे स्नायू दुखू लागतात, कधीकधी मनगट दुखतं. तर ह्या सर्व त्रासांसाठी तुम्ही ह्या एक्सरसाइज दररोज पाच ते दहा मिनिटात करायचे आहेत. आपल्याला जास्त वेळ लागत नाही ह्या एक्सरसाइजला. तर तुम्ही दररोज ह्या फॉलो करत जावा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या आजूबाजूच्या लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.